शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्यासाठी सर्व शिक्षक आमदारांनी राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांची घेतली भेट. शालेय शिक्षण विभागाने दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेला संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा व त्यातील असलेल्या जाचक अटी शिथिल कराव्यात. त्याचबरोबर राज्यातील माध्यमिक प्राथमिक शाळा वाचाव्यात, डोंगराळ भागातील व ग्रामीण भागातील शाळांना फायदा व्हावा यासाठी मुंबई विभागाचे शिक्षक आमदार ज म अभ्यंकर, कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार अभिजित वंजारी, पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर, सुनील जगताप यांनी राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल यांची भेट घेऊन पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा व राज्यातील सर्व शिक्षकांना दिलासा द्यावा यासाठी निवेदन देण्यात आले. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करू नये व राज्यातील कोणत्याही शिक्षकांचा वेतन थांबवू नये अशी मागणी सर्व उपस्थित आमदारांनी केली. त्यानुसार शिक्षण संचालक यांना शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन न करण्याचे व कोणत्याही शिक्षकांचे वेतन न थांबवण्याचे आदेशित केले. त्याचबरोबर सर्व शिक्षक आमदारासमवेत या विषयावर चर्चा करण्याकरिता एक विशेष बैठक लावण्यात येणार असल्याचे राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी सर्व उपस्थित आमदारांना आश्वस्त केले. तसेच महाराष्ट्र राज्य पदवीधर शिक्षक संघटनेने उच्च न्यायालयात याचिका दाखल करून पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा अशा आशयाची याचिका दाखल केलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणीबाबत जिल्हा परिषदेने घाई न केल्यास योग्य होईल असेही निर्देश उच्च न्यायालयाने दिलेला आहे. राज्यातील खाजगी प्राथमिक शाळांना सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता मुख्याध्यापकाच्या लॉग इनवर उपलब्ध झालेली असून त्यामध्ये तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांचे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या आदेशाचा उल्लेख संच मान्यतेमध्ये असला तरी त्याची अंमलबजावणी मात्र प्रशासनाकडून होताना दिसलेले नाही. यामुळे राज्यातील प्राथमिक शिक्षक संतप्त असून दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या आदेशाची अंमलबजावणी होऊन संच मान्यता दुरुस्त होऊन मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.